जीवावर तलवार बसल्यासारखे आवाज आहे एका सहज प्रेमात पडल ह्या पोराच्या आवाजात एवढा छान आवाज आहे प्रामाणिकपणे त्याने कबूल केलं की झाली चुकी मी कधीच आयुष्यात कुठल्या शिष्यावर राग केला नाही आम्ही कुठल्या शिष्यावर असा उत्तरोत्तर चिडत गेलो मी जसा आला तसा प्रेमाने जवळच घेतला आहे आणि ह्या पोराचं कौतुक ह्यासाठी की प्रामाणिकपणे त्याने कबूल केला आणि ते ह्यानी उतरून काढलं ह्याला धंदाच दुसरा नाही बरोबर काय करतो हा आशे गिराय ह्याला सापडतात आणि ह्यांचं दुखणं हिव मिटवतो असं लिहून

चालू घायच्या आधीच बक्षीस कुणाकडून गायकी साठी पैसे दिलेत चंदन कांबळे हो आणि साजलो घडी भरा साठी गाजलो अनसाजलो सा घडी भरा साठी आहे पण नित्यने माने नाव माझ्या पण गोठी आहे म्हणून नाही मला परवा कुणाची साजन ना कुनाति साजन कारण माझा सुद्धा पाटीशी हात त्या चंदनाचा आहे म्हणून खास गुरुजींसाठी गाणा आणि अंतकरणापासून गातो बर का झालेलं सगळं विसरून हो

आली माझ्या ध्यानात माझी झाल्या ही चुकी आली माझ्या ध्यानात माझी झालेली ही चुकी आली माझ्या हो ध्यानात कोण जीव गुंतला हो खुरा चंदनाथ कोण जीव गुंत हो खरा खुरा चंदनाथ कोण जीव गुंत हो खरा खुरा चंदनाथ जीव गुंतला हो या पुरा चंदनाथ जीव गुंतला हो या पुरा चंदनाथ माझी झाल्याली चुकी झाल्या चुकी माझी झाल्या लिहिली चुकी हो माझ्या हो्यानात पण जीव गुंत लाहू खरा खुरा चंदनात पण जीव गुंत लाहू खरा खुरा चंदनात गुंतला हो हो कधी ना तुटाव अस तुमचं माजना कधी ना तुटावं तुटाव अस तुमचं माझना कधी ना तुटावं असं तुमचं माजनात सारा विश जावा घ्याव व पदरात सारा विशावा घ्याव पदरात सारा विश रूल जावा घ्याव पद पदरात कधी ना तू दावास तुमचं माजनात सार विसरून धावा घ्याव पदरात सार विसरून जावा घ्याव पदरात सार विसरून जावा घ्याव पदरात वनवाशिपा करू मी हो वनवाशी करू मी कवर भटकुवनाथ वनवाशी करू मी कवर भटकुवनाथ पण माता जीव गुंत लाहू खरपुरा चंदनाथ माता जीव गुंत लाहू खरपुरा चंदनात गुण गाणं लिहिलं पण माझ्या भावना त्यांना मी सांगितल्या होत्या एकदा साजनदासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे हो, हो हो जे काही झालं ते मी गेलो विसरू ना जे काही झालं ते गेलं विसरू ना पुढं सुद्धा चालीन तुमचं बोट मी धरून पुढे सुद्धा चालन तुमचं बोट मी धरून पुढे सुद्धा चालन तुमचं बोट मी धरून करून पुढ सुधा चाली ना तुमचं बोटले धरून पुढे सुद्धा चालन तुमचं बोट मी धरून पुढे सुद्धा चाल ना तुमच बोट मी धरून तुमची छबी आणि खुबी छबी आणि खुबी खुबी तुमची छबी आणि खुबी मला दिसती साजनात ची छवी आणि खूप मला दिसती साजना हॅलो बघा माझा स्वभाव काय आहे सांगायची गरज नाही सगळ्यांना माहिती आहे त्याने हा एवढा गुणी कलाकार आहे कसल आवाज आहे एकारेचा जीवावर तलवार बसल्यासारखे आवाज आहे एखादं सहज प्रेमात पडल ह्या पोराच्या आवाजात एवढा छान आवाज आहे प्रामाणिकपणे त्याने कबूल केलं की झाली चुकी मी कधीच आयुष्यात कुठल्या शिष्यावर राग केला नाही आम्ही कुठल्या शिष्यावर असा उत्तरोत्तर चिडत गेलो मी जसा आला तसा प्रेमाने जवळच घेतला आहे आणि ह्या पोराचं कौतुक ह्यासाठी की प्रामाणिकपणे त्यांनी कबूल केला आणि ते ह्यानी उतरून काढलं ह्याला धंदाच दुसरा नाही बरोबर काय करतो आशे गिराय का ह्याला सापडते आणि ह्यांचं दुखण हिव मिटवतो असं लिहून वाय <laughs> वाले दुखणे वा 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 गेम गेम करतो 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 नाही नाही तो प्रेम तो प्रेम तो गेम प्रेम प्रेम कारण का कि माझ्याच पावलावर पाऊल टाकत सहाजन आतापर्यंत चाललाय आणि त्याने सुद्धा ही सगळी भरकटलेली शिष्य जाग्यावर आणल्यात गेल्या वर्षी धुरा त्याच्या खात्यावर होती अध्यक्ष होता त्यांनी एवढा छान कार्यक्रम पार पाडला या इकडं वर या वर्षीचा अध्यक्ष नाचला अरे बापरे दूर सगळं होता या अध्यक्षांनी पण म्हणजे अध्यक्ष नाचल्यावर बाकीचे कसं काय कवर करायचे पण तोच नाचला अध्यक्ष आणि पण एवढा कारण त्याने छान पार पाडला ह्याच्यासाठी पण सर्वांनी जोरदार आणि साजननी एवढं छान लिहिलं आणि या पोराचं दुखणं आपल्या सर्वांसमोर मांडलं आणि मी पण त्याला स्वच्छ मनाने माफ केलं असंच उत्तर तू माझ्यावर प्रेम कर आणि तुझी प्रगती कर हीच सरीचे व्यक्त करतो थांबतो रामकृष्ण खास <laughs> गुरुजींसाठी दोन मिनिटं फक्त जे काही झालं ते मी गेलो विसरून पुढं सुद्धा चाली ना तुमचं बोट मी धरून पुढे चालन तुमच बोट मी धरून पुढे सुद्धा तुमचं बोट मी धरून छबी आणि खुबी मला दिसती साजनात छबी खुबी दिसती साजनात गुरुजींना माझा गाण्यातला हा प्रकार आवडतो दोन मिनिट घेऊ दोन मिनिट फक्त गुरुजींसाठी साणीचा दादाचा साणीचा दादा झानीचा दा

वन जीव गुंतला हो खरा खुरा चंद का वन